नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने पुरणपोळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तुम्ही इथे पुरणपोळी पाहू शकता, अगदीच पातळ आणि काठापर्यंत पुरण घातलेले आहे. भरपूर असं पुरण घालून ही पुरणपोळी मी तयार केलेली आहे. जरी तुम्ही नवीन पुरण करत असाल तर हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या पुरणपोळ्या ह्या परफेक्टच तयार होतील. खूप साऱ्या बारीक टिप्ससह व्हिडिओ मी इथे शेअर केलेला आहे. चला तर वेळ वाया न घालता रेसिपी सुरू करू. एक छोटंसं टोपलं घेतलेलं आहे. डाळ आपल्याला इथे कुठल्याही वाटीच्या ग्लासच्या प्रमाणानुसारच मोजून घ्यायचे आहे, त्यानुसार पुरण तयार करायचं. मी एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्या अगोदर काही खडे वगैरे असतील तर ते निसून घ्यायचे. याच्यामधलं जिथपर्यंत पिवळं पाणी निघेल तिथपर्यंत डाळ धुवून घ्यायची. धुतलेली डाळ आपल्याला निथळून घ्यायची, फक्त भिजत वगैरे साईडला ठेवायची नाही. आता ही डाळ मी कुकरला घालून घेते आणि चार ते पाच शिट्ट्याच्या मस्त करून घ्यायच्या. डाळ आपल्याला मऊसूत मस्त शिजून घ्यायची आहे. आता यामध्ये डाळ बुडून अर्धा इंच पाणी वरती येईल इतकं पाणी घालायचं, किंवा असं नाही लक्षात आलं तर एक एक ग्लाससाठी तीन ग्लास पाणी घालायचं. इथे मी फक्त पुरण तयार करत आहे त्याच्यामुळे तीन ग्लास पाणी घातलं. वेळोणी जर पाहिजे असेल तर अर्धा ग्लास पाणी तुम्ही आणखी वाढू शकता. आता यामध्ये चमचाभर तेल घालायचे आणि किंचित अशी हळद घालायची. तेलामुळे डाळ चांगली सॉफ्ट शिजते आणि हळदीमुळे पुरणाला छान रंग येतो. आता झाकण लावून एक चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. तुमच्या कुकरनुसार डाळीप्रमाणे शिट्ट्या करून घ्यायच्या. आता डाळ चांगली शिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. इथे मी कपाच्या हिशोबानं दोन कप आपल्या रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पुरणाच्या पोळीसाठी गव्हाचं पीठ तुम्ही कोणतंही वापरू शकता, पण पीठ मळल्याच्या नंतर त्याची कणिक ही चिकट व्हायला पाहिजे. इथे मी शरबती गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून जशी आपण चपातीची कणिक मळतो सेम तशाच पद्धतीची कणिक मळून घ्यायची. खूप जास्त पातळ किंवा घट्ट करायची नाही. कणिक मळून आपण भिजायला ठेवतो त्यावेळेस कणिक ही पातळ होते, त्याच्यामुळे अगोदरच आपल्याला पातळ करायची नाही, हलकी अशी घट्ट कणिक ठेवायची आहे. आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट अशी कणिक मळून घेते. डाळीला चार ते पाच शिट्ट्या लावून घेतल्या. डाळ मस्त शिजलेली आहे. पूर्ण कुकर थंड होऊ द्यायचं, त्याच्यानंतर झाकण उघडायचं. थोडंफार पाणी शिल्लक आहे डाळीमध्ये, ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. तर चाळणीवरती मी डाळ टाकून घेतली. डाळीमधलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं, त्याच्यामुळे आपल्याला पुरण वाटायला सोपं जातं. हे डाळीमधलं शिल्लक राहिलेल्या पाण्यापासून कटाची आमटी बनवली जाते. आता हे पाणी मी साईडला ठेवते आणि चमच्यानं हे पुरण असं बारीक करते. घरातल्या कुठल्याही पेल्यानं वाटीनं तुम्ही हे पुरण बारीक करून घेऊ शकता. आता ही डाळ मस्त मी बारीक करून घेतलेली आहे. एक ग्लास पुरणासाठी आपल्याला दीड ग्लास इथे साखर घालायची आहे. एवढ्यामध्ये पुरण परफेक्ट असं गोड तयार होतं. तुम्हाला हा आणखी गोड हवं असेल तर तुम्ही आणखी थोडीफार साखर टाकू शकता, किंवा कमी गोड आवडत असेल तर एक ग्लास तुम्ही इथे साखर वापरू शकता.
आता ही साखर पुरणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. कुठल्याही गोड पदार्थाला थोडीशी चव छान येण्यासाठी किंचित असं मीठ घालायचे आणि फ्लेवरसाठी इथे मी वेलची पावडर वापरत आहे. हवं तर तुम्ही इथे बडीशेप पावडर पण वापरू शकता. मिक्स केलेलं पुरण मी आता कढईमध्ये ओतून घेतलं. पुरणाला आपल्याला चटकणी द्यायची आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. तर गॅसची आस आपल्याला मध्यम ठेवायची, हाय ठेवायची नाही, कारण खालच्या साईडनं पुरण जळू शकतं. सुरुवातीला पुरण हे चांगलं घट्ट असल्यामुळे मध्यम आचेवरती पुरण परतून घ्यायचं. ज्यावेळेस साखरेला चांगलं पाणी सुटेल त्यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम हाय करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता पुरणाला थोडीशी हीट बसली की साखरेचं पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. हे पुरण आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, सगळ्या बाजूने हे पुरण एकसारखं परतलं जातं. एक पाच ते सहा मिनिटानंतर साखरेचं पूर्ण पाणी होऊन डाळीमध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे. अशा पद्धतीचं पातळ पुरण आता इथे तयार झालेलं आहे. आता हे पातळ झालेलं पुरण आपल्याला कंटिन्युअसली हलवून साधारण एक पंचवीस ते तीस मिनिटासाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे याला चांगलं असं घट्ट तयार करून घ्यायचं, जेणेकरून आपण पोळी लाटताना ते पुरण पोळीला चिटकणार नाही किंवा पोळी फाटणार नाही. मस्त तव्यावरती टाकल्याच्या नंतर फुलल्या जाईल. तुम्ही नवीन जरी पुरणपोळ्या करत असाल तरी तुमची पोळ्या परफेक्ट तयार होतील. आता हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणारच आहे. पंचवीस ते तीस मिनिटानंतर अशा पद्धतीचं मी इथे पुरण तयार करून घेतलं. चमच्यावर घेतल्याच्या नंतर पटकन खाली पडत नाही, म्हणजे पुरण आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. याच्यापेक्षा खूप जास्त कोरडं करायचं नाही किंवा चिकट पण ठेवायचं नाही. चिकट जर केलं तर कणकीला पुरण चिटकल आणि पोळी फाटल्या जाईल, आणि कोरडं जर केलं तर कणकीमध्ये पुरण बसणार नाही, ती पोळी व्यवस्थित येणार नाही. गॅस बंद करून घेते आणि पुरण चांगलं आपल्याला थंड करून घ्यायचं, त्याच्यानंतर पोळ्या करायच्या. आता ही कणिक आपली चांगली भिजलेली आहे. पुन्हा आपल्याला थोडासा पाण्याचा हात घेऊन ही कणिक एक दोन मिनटं चांगली मळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीची पातळ कणिक आपल्याला तयार करायची आहे. पुरणाच्या पोळीला थोडी पातळच कणिक पाहिजे. त्याच्यानंतर बाहेरचं आवरणही मस्त खुसखुशीत तयार होतं. आता इथे तुम्ही पाहू शकता साधारण एक चार पाच मिनटासाठी तरी मी कणिक सतत मळवत आहे. आता हे पीठ माझ्या हाताला लावून हाताचं पीठ पण मी ते काढून घेतलं. पुन्हा हे कणकीमध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. कणिक पण आपली मस्त मळून झालेली आहे आणि पुरण पण चांगलं थंड झालेलं आहे. जेवढ्या पुरणाच्या पोळ्या बनवायच्या आहेत तेवढे पुरणाचे मी गोळे बनवून घेतलेले आहे, म्हणजे सारखं सारखं पुरणामध्ये हात घालायचं काम पडत नाही. थोडासा कणकेचा गोळा घेतला, पिठामध्ये घोळून घेतला, हाताने पुन्हा चांगलं मळून घेतलेलं, पिठामध्ये चांगला घोळून घेतला आणि गोल याची वाटी तयार करायची आहे. दोन्ही अंगठे मध्यभागी ठेवायचे आणि समोरच्या बोटांना आपल्याला कडायाच्या पातळ करून घ्यायच्या, मध्यभागी थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुरण याच्यामध्ये घालायचे, पुरणाला आतमध्ये दाबून द्यायचं आहे आणि कणकेला थोडं हलक्या हाताने वरती आणायचं आहे आणि मोदकाच्या प्रमाणे याला चांगलं सील करून घ्यायचं. जर तुम्हाला थोडंफार पीठ शिल्लक वाटत असेल तर काढून टाकायचे, नसेल तर त्याला असं गोल करून घ्यायचं, चांगलं पॅक करून घ्यायचं आणि गोल गोळा याचा तयार करायचा. मध्ये दिसते सेम तशा पद्धतीची लाटी तयार करायची. थोडंसं पिठामध्ये घोळून घ्यायचं, खूप जास्तही पीठ लावायचं नाही. आता याची आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची.
थोडंसं पिठामध्ये घोळून घ्यायचं. हलक्या हातानं सगळ्या बाजूनी पोळी लाटून घ्यायची. तुम्हाला जर काठा थोडेफार जाड वाटत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही आलटपलट करून पोळी लाटून घेऊ शकता. नवीन जर असेल तरी हलक्या हाताने आणि छोटी पोळी करायची, म्हणजे पटकन लाटल्या जाते आणि ती फाटत वगैरे नाही. आता इथे तुम्ही पोळी पाहू शकता, पातळ अशी मी पोळी लाटून घेतलेली आहे. पुरण जर परफेक्ट झालेलं असेल, म्हणजे घट्ट तयार जर झालेलं असेल तर तुमची पोळी अजिबात फाटणार नाही. तुम्ही नवीन जरी पोळ्या बनवत असाल तरी तुमच्या पोळ्या छान तयार होतील. अगोदरच मी तवा चांगला गरम करून घेतला. मध्यम आचेवरती आपल्याला गॅस कमी जास्त करूनच पोळ्या भाजायच्या. आता एका साईडने मी हलके असे बबल्स आल्याच्या नंतर पोळी दुसऱ्या साईडनं पलटून घेतली. छान असं तूप लावून दोन्ही साईडने पोळ्या छान भाजून घ्यायच्या. तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी पोळी आपली फुललेली आहे. आता ही पोळी तुम्ही गुळवणीसोबत किंवा तुपासोबत खाऊ शकता. पुरणपोळी करताना पुरण थोडं घट्टच ठेवायचं, म्हणजे पोळ्या लाटताना ते पुरण पोळीला चिटकत नाही, व्यवस्थित सेट होतं आणि पोळी चांगली लाटली जाते, म्हणजे पुरण पोळीतून बाहेर येत नाही. तुम्हाला माझी पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.